शालेय शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार चौथ्या वर्गापर्यंत सकाळी 9 नंतर शाळा भरविण्याचे आदेश निघाले होते, परंतु यवतमाळ जिल्ह्यात अनेक शाळा या आदेशाचे पालन करताना आढळून येत नाही. वास्तविकता बघता जीवनशैलीचा परिणाम सर्वत्र दिसून येत आहे.
कुटुंबातील मोठ्या सदस्यासह लहान मुलेही उशिरापर्यंत जागतात, त्यामुळे ते सकाळी लवकर उठत नाही. याच परिस्थितीत शाळेत येतात आणि त्यामुळे त्यांच्या बुद्धीचा योग्य तो विकास होत नसून यातून आकलन शक्ती प्रभावित होत आहे. नेमके हेच कारण हेरून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी 9 नंतर भरविण्याचे आदेश काढण्यात आलेले आहे. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये या आदेशाकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. याबाबत नुकतेच एक वर्तमानपत्राद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या बातमीमध्ये प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी आदेशाचे पालन करण्याच्या दृष्टीने सर्व शाळांची तपासणी सुरू आहे अशी प्रतिक्रिया दिली. त्याला सुद्धा काही दिवस उलटून गेलेले आहे, परंतु सकाळी 9च्या आधी चौथीपर्यंतची शाळा भरविल्यामुळे अद्यापही एकही शाळेवर कारवाई करण्यात आलेली नाही. ही अतिशय गंभीर बाब असून शाळा या महत्त्वपूर्ण आदेशाकडे सोयीने दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे या निवेदनाद्वारे आपणास कळविण्यात येते की यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण शाळांना या आदेशाचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत प्राथमिक शिक्षण विभागाला त्वरित आदेशित करावे. येणारी पिढी ही आपल्या देशाचे भवितव्य असून त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता योग्य तो विचार करून आदेश काढण्यात आला व त्याची काटेकोर अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यात व्हावी, अन्यथा maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना शिक्षण विभागात व मुजोर संस्था चालकांच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असे निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ यांना देण्यात आले. या प्रसंगी मनसे विद्यार्थी सेना जिल्ह्यात अभिजित नानवटकर, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश हळदे व मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाचा GR आहे की प्राथमिक शाळा ज्या आहेत 1 ते 4 या सकाळी 9च्या आधी भरवण्यात येऊ नये. विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नाही या कारणामुळे शासनाने असा एक GR काढलेला आहे. त्याची अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यातल्या कुठल्याच प्राथमिक शाळेत होताना दिसत नाही आहे. maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना या आशयाचे निवेदन देण्यात आलेले आहे की शिक्षण विभाग याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे आणि यवतमाळ शहरातील आणि जिल्ह्यातील जेवढ्याही प्राथमिक शाळा आहेत 1 ते 4 या शाळांची जी वर्ग भरवण्याची वेळ आहे ही सकाळी 7ची आहे. शासनाचा GR असतानाही 9च्या नंतर इथे वर्ग भरवण्यात येत नाही आहेत. maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले की आपण त्वरित अशा हलगर्जीपणा करणाऱ्या शिक्षण विभागावर आणि हलगर्जीपणा करणाऱ्या शाळा संस्था चालकांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
maharashtra TV 24साठी अक्रम दिवान यांची रिपोर्ट, यवतमाळ.